नमस्कार, जय गुरु.
नमस्कार, जय गुरु. मी धनंजय विठ्ठलराव डाखरे,
आणि मी सौ संप्रदा धनंजय डाखरे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते आमच्या या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे गुरुदेव प्रतिष्ठान.
गुरुदेव प्रतिष्ठान.
या चॅनलच्या माध्यमातून वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आपणा सर्वांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. 2026 आजपासून सुरू झालेला आहे. आज 1 तारीख आहे, म्हणजेच 1 जानेवारी आहे. 1 जानेवारी म्हटलं की माझ्या डोक्यात येतात ते विविध लोकांचे विविध संकल्प.
उदाहरण जर द्यायचं झालं तर सकाळी उठण्याचा संकल्प, व्यायाम करण्याचा संकल्प, पुस्तकं वाचण्याचा संकल्प, आपल्यामध्ये जर एखादी दुर्गुण असेल तर त्या दुर्गुणाला सोडण्याचा संकल्प, असे अनेक संकल्प लोक करत असतात 1 तारखेपासून.
नक्कीच. आणि म्हणूनच आम्ही विचार केला की या वर्षाची सुरुवात जर आपण एखाद्या ग्रंथाचा अभ्यास करून केली तर. आणि म्हणूनच वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज लिखित युगग्रंथ म्हणजेच ग्रामगीता. ग्रामगीतेविषयी जर सांगायचं झालं तर मला असं वाटतं की ग्रामगीता प्रत्येक व्यक्तीला अतिशय महत्त्वपूर्ण असा हा ग्रंथ आहे.
कारण ग्रामगीतेमध्ये आपल्याला देव कुठं पाहायचा हे सुद्धा सांगितलेलं आहे. देव म्हणजे काय हे सुद्धा ग्रामगीतेमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर जीवन शिक्षण हा अध्याय ग्रामगीतेमध्ये आहे, म्हणजे शिक्षण कशासाठी घ्यायचं याचा अर्थ ग्रामगीतेमध्ये सांगितलेला आहे. त्यानंतर माणसाच्या जीवनात 4 आश्रम असतात, ते आश्रम कुठले आहे, कुठल्या आश्रमात माणसांनी काय काम केलं पाहिजे हे सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे.
कर्तव्य.
त्यानंतर गाव जर आपल्याला गाव जर चांगलं करायचं असेल तर आदर्श ग्राम निर्माण पंचक हे सुद्धा आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला आपलं गाव चांगलं करता येते, ज्याला आपण स्मार्ट विलेज सुद्धा म्हणू शकतो, ही सुद्धा संकल्पना या ग्रामगीतेमध्ये आहे.
हो,
असे अनेक संकल्पना म्हणजे माणसाच्या जन्मापासून तर मृत्यूपर्यंतची मला असं वाटतं की एक आराखडाच माणसाचा ग्रामगीतेमध्ये दिलेला आहे.
नक्कीच. आणि म्हणूनच हा ग्रंथ आपल्यासाठी फार जास्त महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच या ग्रंथावरती सखोल विचार होण्यासाठी किंवा याचा सखोल अभ्यास करण्यासाठी गुरुदेव प्रतिष्ठान या चॅनलच्या माध्यमातून आपण एक नवीन पॉडकास्टची सिरीज चालू करीत आहोत. ती सिरीज अतिशय अध्यायानुसार दर दिवशी प्रार्थना झाल्यानंतर सायंकाळी 7 वाजता गुरुदेव प्रतिष्ठान या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक अध्यायाचं निरूपण आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळेल. तिथे अतिशय छोटे छोटे व्हिडिओज किंवा छोटे छोटे कंटेंट आम्ही त्या ठिकाणी तयार केलेले आहे. म्हणजे तुम्हाला अध्याय समजून घेण्यासाठी फार मोठा वेळ तुमचा खर्ची घालायची गरज नाही आहे. म्हणजे अतिशय कमी वेळेमध्ये सुद्धा, म्हणजे 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही ग्रामगीतेतला एक अध्याय नीट आणि तुम्ही समजून घेऊ शकता.
कारण आजच्या या युगामध्ये लोकांना पुस्तकं वाचण्याची सवय नाही आहे.
हो,
त्याच्यामुळे लोक सगळं काही जे रेफरन्सेस आहे किंवा सगळं जे अभ्यास आहे तो सगळा इंटरनेटवरून करत आहे. त्याच्यामुळे त्यांच्या मोबाईलमध्ये जर आपण ग्रामगीता पॉडकास्टच्या माध्यमातून जर पोचवली तर नक्कीच लोकांना त्याचा आस्वाद घेता येईल आणि लोक नक्कीच त्याला वेळ देतील.
नक्कीच. आणि म्हणूनच मी आपणा सर्वांना विनंती करते की आमच्या गुरुदेव प्रतिष्ठान या चॅनलला तुम्ही लाईक करावं, सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनवरती क्लिक करावं, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला लगेच मिळतील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत या चॅनलला शेअर करावं.
शेअर करावं.
कारण शेअर करणं म्हणजेच मला असं वाटतं की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा खऱ्या अर्थाने आजच्या काळामध्ये प्रचार करणं. कारण सगळ्यांचं ऑनलाईन हे जग आहे आणि ऑनलाईनच्या जगामध्ये खरा प्रचार जर आपला एका शेअरनी होत असेल तर मला असं वाटतं की आपण नक्कीच विविध ग्रुप्समध्ये, विविध आपल्या लोकांमध्ये, आपल्या मित्रमंडळींसोबत हे चॅनल आपण शेअर करायला पाहिजे. म्हणजे ग्रामगीताच नाही तर वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांचे येणाऱ्या काळामध्ये आम्ही विविध ग्रंथ त्यांचे या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करणार आहोत. तर मी आपल्या सर्वांना विनंती करते की सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावं. धन्यवाद. जय गुरु.
जय गुरु.